पहिल्या गटात परभणीकर जे पळाले त्यांनी या ठिकाणी स्टेजकडे या. परभणीकर
सुटला देशमुख पट्टा माळशिरसकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक बारा सुटला. ज्या बारामध्ये एकूण सात गाड्या पळतात आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय बाराचा बैलगाडी मालक गटपास वाटचाल सेमीकडं, कारण ही शर्यत आहे आणि शर्यतीमध्ये हार आणि जीत होत असते. अतिशय सुंदर मागणे येऊन चिटकला आणि चिटकला नाही, निकाल घेतला. गाडी क्रमांक बाराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नवनाथ खटपळे यस आबासाहेब सांगोला मित्रमंडळ माळशिरस या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसल्या चेतन ड्रायव्हर कारुंडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. अमोल धायगुडे सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळे, सचिन दादा शीत, पप्पू माने मांडवे सरकार यांचा देवा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली. चेतनने गाडी सेमीसाठी पात्र.
तेरा लावून घ्या. एक वती कृष्णा राठोड, पिंटू सेठ राठोड, छत्रपती.